विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिक कौशल्य आणि व्यवहार ज्ञान वाढावं तसंच गणिताच्या मूलभूत संकल्पना वाढीस लागाव्यात या उद्देशानं इचलकरंजीतील डीकेटीईच्या अनंतराव भिडे विद्या मंदिरमध्ये आनंद बाजार भरवण्यात आला होता. या उपक्रमात तीनशे विद्यार्थी सहभागी झाले होते. भाजी आणि विविध वस्तू विकताना विद्यार्थ्यांचा उत्साह टिपेला पोहोचला होता. पालकांनी या बाजारात मनमुराद खरेदी करून विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. इचलकरंजीतील इंदुमती आवाडे शैक्षणिक संकुलाच्या प्रांगणात अनंतराव भिडे विद्या मंदिर इंग्रजी माध्यमातील चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी शालेय बाजाराचं आयोजन केलं होतं. या बाजाराचं उद्घाटन यशवंतराव चव्हाण पॉलिटेक्निक कॉलेजचे प्राचार्य अभिजित कोथळी यांच्या हस्ते करण्यात आलं. बाजाराचं स्वरूप पाहता शहरातील शुक्रवारचा आठवडी बाजार इथंच भरलाय असं वाटत होतं. बाजारात विविध भाज्या, फळं, कडधान्य आणि मसाले यांचा समावेश होता. यावेळी विद्यार्थ्यांनी भाजी विक्रेत्यांची केलेली वेशभूषा विशेष आकर्षण ठरली. पालक, प्रमुख पाहुण्यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. या बाजारामध्ये तीनशे विद्यार्थी सहभागी झाले होते, तर भाजी खरेदीसाठी सहाशेहून अधिक पालक उपस्थित होते. कृतीयुक्त अनुभव आणि स्वावलंबनाचे धडे देणाऱ्या या शालेय बाजारात उपस्थितांनी खरेदी करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. यावेळी मुख्याध्यापिका सुनीता केटकाळे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.